मित्रांनो, माणूस फार गंमतशीर प्राणी आहे. तो स्वतःचं आयुष्य दुसऱ्यासाठी जगतो. बघा, तो चांगलं घर बांधतो ना, ते दुसऱ्यांनी कौतुक करावं म्हणून बांधतो. चांगली गाडी घेतो, दुसऱ्यांनी आपली वाहवा करावी म्हणून घेतो. चांगले कपडे घालतो, दुसऱ्यांनी आपल्याकडं बघावं म्हणून घालतो. अहो, एवढंच नाही, स्वतःचं जे जीवन आहे तो लोकांसाठी जगतो. नमस्कार पांडव सर, आज आपला विषय स्वतःला सक्षम बनवण्यासाठी चार गोष्टी टाळा. एक, लोक काय म्हणतील. मित्रांनो, जगामध्ये अशी काही लोक आहेत की लोक काय म्हणतील म्हणून नवीन आव्हान, नवीन प्रयत्न स्वीकारायला तयार नाहीत. त्यांना असं वाटतं अपयश आलं तर लोक काय म्हणतील. अरे, तुम्हाला काही वाटू द्या, लोक काय म्हणायचे ते म्हणणारच आहेत. आणि लोकांचा तो धंदाच आहे हो. लोकांवर टीका करणं, लोकांच्या उणिवा दाखवणं, लोकांना सल्ला देणं हा त्यांचा फुकटचा धंदा आहे. म्हणून तुम्ही फक्त एक करा, तुम्ही तुमच्या योग्य कामाची निवड करा आणि अतिशय मनापासून कामाची सुरुवात करा. हत्तीसारखं जीवन जगायला शिका की हत्ती कसा ध्येयाच्या दिशेने डौलदार पद्धतीनं चालत असतो, तसंच आपण सुद्धा जीवन जगायला सुरुवात करा. की मित्रांनो, जर तुम्ही लोक काय म्हणतील या विचारात जर तुम्ही अडकून राहिलात तर तुम्ही जीवनामध्ये काहीच करू शकणार नाही. जर तुम्ही लोकांचं ऐकलं नसतं तर आज तुम्ही कुठल्या कुठं जाऊन पोचला असता. दुसरी गोष्ट, मी हे करू शकत नाही. ज्यांचा स्वतःवरच विश्वास नाही या लोकांच्या तोंडामध्ये आपल्याला सतत हे वाक्य बघायला मिळतं, मी हे करू शकत नाही, मी ते करू शकत नाही. मित्रांनो, हे वाक्य जे आहे ना, हे आत्मघातकी वाक्य आहे. याच्यामधून तुमच्यामध्ये असणारी जी कार्यक्षमता आहे हळूहळू हळूहळू कमी कमी होत जाते आणि तुमच्या अंतर आणि बाह्यमध्ये तुम्ही कमजोर बनत जाता. म्हणून मित्रांनो, आतापर्यंत ज्या गोष्टीचं तुम्ही चिंतन केलं, मी हे करू शकत नाही, आजपासून ते बंद करा आणि नवीन गोष्टीचं चिंतन करायला लागा.
की जर जगामध्ये ती गोष्ट जर कोण करत असेल तर मी सुद्धा ती गोष्ट करू शकतो. या गोष्टीचं तुम्ही चिंतन करा, एक दिवस तुम्ही सुद्धा सक्षम झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तिसरी गोष्ट, आज मूड नाही. मित्रांनो, आपल्या वाड वडिलांचा काळ तुम्ही बघा, आठवा, त्यांच्या काळामध्ये मूड हा शब्द आपण कधी ऐकला होता का हो? पण अलीकडचं बालवाडीमध्ये जाणारा मुलगा सुद्धा अभ्यासाला बस म्हटल्यानंतर तो सहज वाक्य बोलून जातो, आज मला अभ्यासाला मूड नाही. मूड हा शब्द कुठून आला आणि कसा आला देव जाणे. मित्रांनो, मला एक तुम्हीच सांगा, जर एखादं कुत्रं आपल्या अंगावरती धावून आलं तर आपण असं कधी म्हणतो का हो, मला आज पळायला मूड नाही? किंवा आपण पाण्यामध्ये बुडायला लागलो, पाण्यामध्ये आपण डुबायला लागलो तर आपण असं कधी म्हणतो का की हातपाय हलवायला आज मला मूड नाही? किंवा मला खूप तहान लागली, आपण कधी असं म्हणतो का की पाणी प्यायला मला आज मूड नाही? मित्रांनो, याचं तात्पर्य असं आहे, चांगल्या गोष्टी करण्यासाठी मूड कशाला हवाय? अरे तुमचं काम तुम्ही व्यवस्थित पद्धतीनं प्रामाणिकपणे मनापासून करत राहा, मूड आपोआप आल्याशिवाय राहणार नाही. आणि चौथी गोष्ट आहे की माझं नशीबच खोटं आहे. मित्रांनो, की आपण नेहमी बघतो की कधी कधी आपण प्रयत्न करतानाच कमजोर पद्धतीनं करतो ना, योग्य पद्धतीनं करत नाही, जिद्दीनं करत नाही, आणि मग अपयश आलं की आमचं ठरलेलं असतं की नशिबावरती ठपका ठेवून मोकळं व्हायचं. मला सांगा, तुमचं नशीब चांगलं असो किंवा तुमचं नशीब खराब असो, जीवन जगण्यासाठी आपल्याला काम तर करावं लागेल ना. आणि म्हणून नशिबाचं काम करू द्या ना त्याला, आपलं काम आपण करत राहा की शंभर टक्के जीवनामध्ये तुम्ही सक्षम बनून यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. बसून रडत बसण्यापेक्षा, अरे त्या नशिबाची वाट बघत बसण्यापेक्षा किंवा भविष्यकाराच्या घरी चकरा मारण्यापेक्षा आपलं काम आपण जिद्दीनं करा, चिकाटीनं करा की तुम्ही शंभर टक्के तुमच्या जीवनामध्ये सक्षम बनून यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही असं मला तरी वाटतं. म्हणून मित्रांनो, आज माझा हा छोटासा व्हिडिओ मी आपल्यासमोर मांडलेला आहे. आवडला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतर भेटू आपण पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.